तुझ्या आयुष्यातली देवाकाळची मोमेंट कोणती?
स्किटमध्ये एक वाक्य विसरलो.
परफॉर्मन्सला.
नॅशनल्सचा प्रयोग होता, मी बुवा परफॉर्म करत होतो लीडला आणि माझ्यानंतर ते सगळेजण बोलणार असं होतं.
हो.
तर मी बोललो ना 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 ब्लँक ब्लँक म्हणजे मला डोळ्यासमोर काहीच दिसत नाही.
आणि टाइम लिमिट असतं.
टाइम लिमिट असतं त्याला, दहा मिनिटाच्या वर गेले की बाहेर. आठवतच नाहीये रे दादा. आप- तुला माहितीये की आपण काहीही करून पुढे नेणार, पण मला शब्द लेटर पण सुचत नव्हतं. आणि मी उभा आहे आणि मी बाकीच्यांना एवढंच करतोय, कोणी काय हम्म हा. आणि एक गोगटे जोगळेकरचा पोरगा होता, त्यांनी मला माझं वाक्य दिलं, एक लाईन, ना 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 असं होतं का बुवा, हा. आणि मला अख्खी स्किट आठवली. आणि त्यामधल्या दहा सेकंड मध्ये मला जी एक हे होती ना की माझं शेवटचं नॅशनल्स, त्याच्यानंतर मी पास आउट होणार, मेरे को स्किट गोल्ड लाने का है. आणि ती जी मधली दहा सेकंड होते तिकडे जग थांबलेलं, माझ्या खालची जमीन सरकलेली आणि मी संपलेलो रे.
जग थांबलं होतं.
आणि त्याच्या तोंडून ना बाप्पांनीच मला वाक्य दिलं आणि ते वाक्य घेऊन जे मला अख्खी स्किट पुढची आठवली ती स्किट नॅशनल्स गोल्ड आहे, वेळेत संपून.
वा वा वा.